बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला बस स्थानकावर मनमानी पद्धतीने पार्किंग वसुली तसेच अवैध पद्धतीने पार्किंग दंड वसुली करण्यात येत असून या पार्किंगच्या विविध तक्रारी संदर्भात येवल्यातील शरद पवार गटाच्या वतीने येवला बसस्थानक प्रमुख यांना निवेदन देण्यात आले असून सदर पार्किंगची मनमानी थांबली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. यावेळी शरद पवार गटाचे योगेश सोनवणे, अजित शेख, दीपक लाठे, अरविंद शिंदे, वाल्मिक सोपे, अन्सारभाई शेख, राजेंद्र हिरे पडवळ यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे एक शिष्टमंडळ ST स्टँडवर डेपो मॅनेजर हिरे साहेब यांच्याशी पार्किंग संदर्भात चर्चा करण्यासाठी आले होते. शहरात अनेक नागरिकांना या पार्किंगमध्ये खूप तकलीफ होते, अवैधपणे दंड वसूल केला जातो, अशा तक्रारी लोकांनी आमच्याकडे केल्यानंतर आज आम्ही ठेकेदार संदर्भात सर्व माहिती ST depot साहेब मॅनेजर यांच्याकडे मागितली. त्यावेळी ठेकेदारही तेथे आले, त्यांनी झालेल्या चुका कबूलही केल्या व यापुढे कोणतीही चूक होणार नाही असं त्यांनी आम्हाला कबुली दिलं. 8 दिवसात सुधारणा नाही झाली या सर्व गोष्टींमध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे मोठं आंदोलन येथे उभारण्यात येईल.